नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व हे जाणून घेण्यास सुरुवात केली होती. मानवी भूगोलाचा पाया व आर्थिक दृष्टिकोनातून प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व हे आपण जाणून घेतले. उद्योगधंदे, कृषी व्यवसाय, पर्यटन, मासेमारी या व्यवसायांमध्ये प्राकृतिक भूगोल हा कसा मदतनीस ठरतो हे जाणून घेतले. आता आपण वाहतूक आणि सामाजिक क्षेत्रामधील प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व हे जाणून घेऊ.
आर्थिक महत्त्वांमधील वाहतूक या क्षेत्रामध्ये देखील प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व आहे. प्राकृतिक घटकानुसारच रस्ते, लोहमार्ग, जलमार्ग, विमानमार्ग उभारलेले दिसून येतात. रस्ते, लोहमार्ग निर्माण करण्यासाठी लागणारा खर्च हा याचा आढावा घेणे शक्य होते. त्याचबरोबर ते रस्ते, लोहमार्ग, विमानमार्ग किती दीर्घकाळ टिकू शकतील किंवा ते किती सुरक्षित आहेत यासंबंधीचा अभ्यास हा प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास केल्याशिवाय होऊ शकत नाही. पर्वतीय प्रदेशामध्ये, डोंगराळ प्रदेशांमध्ये रस्ते व लोहमार्ग बांधणीचा खर्च जास्त येतो, कारण काही ठिकाणी भराव टाकावे लागतात तर काही ठिकाणी डोंगर कापून सपाट असा लोहमार्ग व रस्ते यांची निर्मिती करावी लागते. चीनने जगाचे छप्पर म्हणून समजले जाणाऱ्या तिबेटच्या पठारावर लोहमार्ग हा बांधलेला दिसून येतो. हा अत्यंत अवघड लोहमार्ग व प्रचंड खर्चिक असा लोहमार्ग जगामधला सर्वात खर्चिक असा लोहमार्ग म्हणून समजला जातो. प्राकृतिक भूगोलाच्या अभ्यासाशिवाय असे लोहमार्ग तयार करणे शक्य होत नाही. याशिवाय जलमार्ग निर्माण करत असताना अनेक बंदरांची उभारणी करावी लागते. ही बंदरे कोणत्या ठिकाणी उभारावी हे समजण्यासाठी पहिल्यांदा सागर तळाचा अभ्यास करावा लागतो. सागर जलाचा व नद्यातील गाळांचा अभ्यास अभ्यास केल्याशिवाय बंदरांचे स्थान निश्चित करणे शक्य होत नाही. गंगेच्या गंगा नदीच्या मुखामधून मोठ्या प्रमाणावर गाळाचे संचयन होते. परिणामी ही बंदरे ही दीर्घकाळ टिकणारी बंदरे असू शकत नाही. म्हणूनच नद्यांचा गाळ यांचा अभ्यास करूनच बंदरांची ठिकाणे ही निवडली जातात. पश्चिम किनारपट्टीवरील कोचीन हे बंदर सर्वात मोठे बंदर म्हणून समजले जाते. त्याही ठिकाणी प्राकृतिक रचनेचा अभ्यास करूनच त्या बंदराची उभारणी केलेली दिसते. विमानतळ, हवाई अड्डे तयार करीत असताना वारे, वायुभार व भूरूपे या सर्वांचा अभ्यास करावा लागतो व नंतरच धावपट्टी ही निश्चित केली जाते. वाहतूक मार्ग हे अर्थव्यवस्थेच्या धमन्या आहेत, रक्तवाहिन्या आहेत. त्यांचा जर का व्यवस्थित अभ्यास करायचा असेल तर प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास करणे हे आवश्यक असते. पावसाच्या प्रमाणानुसार सर्व वाहतूक प्रकारांमध्ये बांधणीच्या वेळी विशेष काळजी घ्यावी लागते. उत्तरेकडील हिमालयाच्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर पर्जन्यामुळे रस्ते वाहून गेलेले दिसून येतात. परिणामी त्या ठिकाणी दरड कोसळणे यासारख्या समस्या निर्माण झालेल्या दिसतात. या समस्यांचा अभ्यास केल्याशिवाय तेथील रस्ते बांधणी करणे शक्य होत नाही. सामाजिक शास्त्राच्या अभ्यासामध्ये देखील प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व असलेले दिसते. समाजशास्त्रामध्ये समाज, समाजव्यवस्था, धर्म, जाती, वंश, परंपरा, सण, संस्कृती, समाजाच्या मानसिकता, हालचाली व समाजाची वाढ या सर्व घटकांचा अभ्यास केला जातो. या सर्व घटकांचा अभ्यास करत असताना प्राकृतिक भूगोलाचा आधार घ्यावा लागतो. प्राकृतिक घटकानुसारच धर्मव्यवस्था निर्माण झालेली दिसून येते. उदाहरणार्थ, इस्लाम धर्माचा उदय व विकास वाळवंटी प्रदेशात झाला. वाळवंटी प्रदेशात प्रखर उन्हामुळे व तापमानामुळे दिवसा सगळेच व्यवहार बंद असतात, मात्र चंद्रोदय झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व कार्य सुरू होते. म्हणूनच इस्लाम धर्मामध्ये चंद्राची पूजा केली जाते. याउलट हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा केली जाते, कारण सूर्य उगवल्यानंतर सर्व कार्यांना सुरुवात झालेली दिसते. म्हणजेच धर्मव्यवस्था आणि प्राकृतिक बदल व प्राकृतिक घटना यांचा जवळचा संबंध असलेला दिसून येतो. भारतामध्ये मकर संक्रांत हा सण साजरी केला जातो. मकरवृत्तावरून सूर्याचे झालेले भासमान भ्रमण यामुळे उत्तरेकडे असणाऱ्या भारतात थंडी हळूहळू कमी होते आणि रात्रमान कमी होऊन दिनमान वाढत जाते. यामुळेच मकर संक्रांत हा सण भारतातील लोक साजरी करतात. पावसाळ्याच्या सुरुवातीस कालबैसाखी हा सण, तर हिवाळ्याच्या अखेरीस होळी हा सण, तर हिवाळ्यात दिवाळी हा सण साजरी करत असताना प्राकृतिक घटकातील बदल हे लक्षात घेणे गरजेचे असलेले दिसून येते. प्राकृतिक भूगोलात नद्यांचा अभ्यास केला जातो. या नद्यांच्या काठीच अनेक संस्कृत्यांचा विकास झालेला आहे आणि त्या संस्कृत्यांची नावे देखील नद्यांवरूनच दिलेली दिसून येतात. उदाहरणार्थ सिंधू संस्कृती, नाईल संस्कृती यावरून असे समजते की सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करत असताना प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास करणे हे गरजेचेच ठरते. राजकीय दृष्टिकोनातून प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व असलेले दिसून येते. राजकीय दृष्टीनेच भूराजनीती निश्चित होते. भूराजनीती आणि प्राकृतिक भूगोल यांचा जवळचा संबंध आहे. भारताची राजस्थानची वाळवंटी सीमा, गुजरात, कोकण, कारवार, मलबार, कोरोमंडलचे किनारे यांच्यावरून पाकिस्तानकडून धोका असलेला दिसून येतो. उत्तरेकडील हिमालयाच्या पर्वतीय प्रदेशाकडून चीन, भूतान, नेपाळ या देशांकडून सीमांचा वेळोवेळी दुरुपयोग झालेला दिसून येतो. यानुसार भारताला इतर देशांशी संबंध निश्चित करावे लागतात. देशातील महत्त्वाच्या खिंडी व त्यांच्या परिसरातील वांशिक वितरण यांचा सखोल अभ्यास भारतास करणे आवश्यक आहे. हिमालयातील कारगिलचे युद्ध, मुंबईवरील हल्ला यामधून प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व भूराजनीतीमध्ये कसे आहे हे स्पष्ट होते. ब्रिटिश हे दर्यावादी होते. हे दर्यावादी बनण्याचे मुख्य कारण म्हणजेच तेथील प्राकृतिक रचना होय. ब्रिटिशांचे वास्तव्याचे ठिकाण हे बेटाबेटांचे होते. बेटांवरती असणारी साधनसंपत्ती ज्यावेळेस अपुरी भासली त्यावेळेस ब्रिटिशांनी राजकीय साम्राज्य विस्ताराची मोहीम आखली. म्हणजेच प्राकृतिक रचनेनुसार त्यांचे राजकीय धोरण ठरले. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनातील प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व. नैसर्गिक आपत्ती या हवामानाशी संबंधित असतात. हवामानाचा अभ्यास प्राकृतिक भूगोलात केला जातो. पूर, दुष्काळ, चक्रीवादळे यासारख्या नैसर्गिक आपत्ती या हवामानाशी संबंधित आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पूर येतात. नद्यांकाठी असणारे जनजीवन यामुळे विस्कटित होते. नद्यांचा अभ्यास हा देखील प्राकृतिक भूगोलात केला जातो. म्हणजेच पूर या नैसर्गिक आपत्तीतून व्यवस्थितपणे सोडवणूक करायची असेल तर प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास सखोलपणे असणे आवश्यक असते.
वातावरणातील दाबातील फरकांमुळे वारे निर्माण होतात. हाच फरक खूपच जास्त असेल तर त्याचे रूपांतर चक्रीवादळात होते. या चक्रीवादळांचे प्रभावक्षेत्र प्राकृतिक भूगोलात व्यवस्थितपणे अभ्यासले जाते. चक्रीवादळाचा प्रभाव कोणत्या ठिकाणी पडेल व त्यानुसार नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कसे करावे हे प्राकृतिक भूगोलाच्या अभ्यासामुळे शक्य होते. पृथ्वीवर भूअंतर्गत व बहिर्गत शक्ती एकत्रितपणे कार्य करत असतात. भू अंतर्गत शक्तींच्या हालचालींमुळे सुनामी, भूकंप, ज्वालामुखी, दरड कोसळणे, भूमिपात होणे यासारख्या नैसर्गिक आपत्ती घडून येतात. परिणामी या नैसर्गिक आपत्तींचा अभ्यास हा प्राकृतिक भूगोलातूनच व्यवस्थितपणे होतो. प्लेट टेक्टॉनिक यामधून भूअंतर्गत होणाऱ्या प्लेटच्या हालचाली व यामुळे निर्माण होणारी ज्वालामुखी, भूकंपप्रवण क्षेत्र कोठे आहे याची माहिती समजते. यामुळेच आपत्ती व्यवस्थापनासाठी प्राकृतिक भूगोलाची माहिती इत्थंभूतपणे असणे आवश्यक असते. मंद हालचालींच्याच परिणामातून दरड कोसळणे, भूमिपात होणे यासारख्या नैसर्गिक आपत्ती घडतात. या मंद हालचालींचा अभ्यास प्राकृतिक भूगोलात झालेला दिसून येतो. म्हणूनच आपत्ती व्यवस्थापन व्यवस्थित करण्यासाठी त्या ठिकाणी प्राकृतिक रचना कशी आहे, भूअंतर्गत हालचाली कोणत्या प्रकारच्या होतात व वातावरणात होणारे बदल कोणते आहेत यासारख्या सर्व घटकांचा अभ्यास हा प्राकृतिक भूगोलात केला जातो. जागतिक समस्यांच्या सोडवणुकीसाठी प्राकृतिक भूगोलाचे महत्त्व अतिशय जास्त आहे. मृदाधूप ही एक जागतिक समस्या आहे. मृदाधुपेमुळे मृदेचा सर्वात वरचा सुपीक थर हा वाहून निघून जातो. वारे व नदी यांच्यामुळे मृदाधूप मोठ्या प्रमाणावर होते. मृदेचा एक मिलीमीटर जाडीचा थर निसर्गात निर्माण होण्यासाठी किमान दहा हजार वर्षे लागतात. मात्र मृदाधुपीमुळे दहा हजार वर्षाचे निसर्गाचे कष्ट क्षणार्धात निघून जातात. परिणामी मृदेची धूप होऊ नये आणि सुपीक मृदेचा थर हा जतन करून ठेवावा यासाठी मोठ्या प्रमाणावर अभ्यास करणे गरजेचे असते. हा अभ्यास प्रामुख्याने मृदा भूगोलामधून म्हणजेच प्राकृतिक भूगोलामधून होत असतो. जागतिक तापमानवाढ ही एक जागतिक समस्या आहे.
वातावरणशास्त्र, हवामानशास्त्र या प्राकृतिक भूगोलाच्या शाखांमधून जागतिक तापमानवाढीचा अभ्यास केला जातो. जागतिक तापमानवाढीची कोणती कारणे आहेत व कोणत्या कारणांमुळे जागतिक तापमान वाढ ही समस्या निर्माण झाली आहे याचा अभ्यास हा प्राकृतिक भूगोलात झालेला दिसून येतो. पाणी ही नैसर्गिक साधनसंपदा आहे. सध्या मोठ्या प्रमाणावर मानवी कारणांमुळे प्रदूषण हे होत आहे. जगातील सर्वात दूषित नदी म्हणून गंगा नदी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर दोन नंबर असणारी नदी ही इंडोनेशियाची आहे व नंतर चायनामधील असणारी पीत नदी ही होय. यासारख्या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर असणारे प्रदूषण कसे रोखायचे याचा जर का उपाय काढायचा असेल तर प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास होणे गरजेचे आहे. सागर जलाच्या पातळीत हळूहळू वाढ होत चालली आहे. जगातील चाळीस टक्के लोकसंख्या ही सागर किनारी राहत असलेली दिसून येते. मात्र सागर जल पातळीत वाढ झाली तर जगातील वीस टक्के शहरे ही पाण्याखाली जातील. यासारख्या समस्या जर सोडवायच्या असतील तर प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ओझोन वायूचा क्षय हा वेगवेगळ्या ठिकाणी होतोय. दोन हजार वीस साली मोठ्या प्रमाणावर ओझोनचा क्षय झालेल्याची नोंद दक्षिण ध्रुवावर झालेली दिसून येते. त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर हिमाच्छादित प्रदेश वितळून जात आहेत. परिणामी याचाच परिणाम म्हणून सागर जलाची पातळी ही वाढलेली दिसून येते. ओझोन वायूच्या क्षयामुळे मानवावर मोठ्या प्रमाणावर आपत्ती आलेली दिसून येते. भविष्यात ओझोनचा क्षय असाच वाढत राहिला तर मानवाला अनेक रोगांना बळी पडावे लागेल. सध्याला जंगलांना आग लागणे, जंगलतोड होणे यासारख्या जागतिक समस्या आढळून येतात. या जंगलांचे व्यवस्थितपणे संरक्षण करायचे असेल तरी देखील प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास करणे गरजेचे आहे.